गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरातील शुभम नगर येथे पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्ष केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर दरवर्षी कालव्यातून जाणारे पाणी हे आमगाव शहरातील शुभम नगर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर वाहत जाते. या भागात राहणाऱ्या नागरिकांना आजूबाजूला मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव आणि इतर रोग पसरण्याची भीती यामुळे व्यक्त केली जाते. परंतु याकडे दरवर्षी पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांनी आता तरी पाटबंधारे विभागाचे लक्ष जाऊन लाखो लिटर होणारा पाण्याचा अपव्यय कशा प्रकारे थांबेल याची उपाययोजना आता पाटबंधारे विभाग करेल अशी अपेक्षा आता नागरिक व्यक्त करत आहेत.
तर प पाण्या अ, पाटबंधारे विभागाकडून हे दुर्लक्ष होत आहे. पाण्यामुळं लाखो लिटर पाण्याची अ, अ, नासाडी होत आहे आणि हे प प्रत्येक वर्ष वर्षी हा अ, शुभम नगरच्या बा बाजूचा जो कॅनल आहे त्याच्यातून पाणी नेहमी वाहत असते मोठ्या प्रमाणात आणि घरा घरांचे बी अ, घरांच्या आजूबाजूला पाण्याच पाणी खूप साचलेलं असते.
नासाडी प्रत्येक वर्षी.
त्यामुळे शुभम नगरच्या अ, लोकांनासुद्धा मलेरियाची आणि ह्या डासांपासून अ, भी अ, भीती आहे. त्यामुळे
बोला.
पाटबंधारे विभाग अ, विभागाने याच्याकडे लक्ष देऊन ह्या प- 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 नास सोसलेल्या पाण्याची, नासधूस सोसलेल्या पाण्याची, अपव्यय होणाऱ्या पाण्याची अ, काळजी घ्यावी हीच विनंती.